ने अपनी मौसी को कभी साथ नहीं रखा, भगवान बुद्ध ने अपने बाप को कभी साथ नहीं रखा, भगवान बुद्ध कभी घर पर नहीं रहे। लेकिन आज मैं बौद्ध भिक्षुओं को देख रहा हूं, वो दिन में बौद्ध भिक्षु होते हैं, रात में गृहस्थ बन जाते हैं। दिन में बौद्ध भिक्षु होते हैं, रात में वो पूरे पारिवारिक हो जाते हैं। दिन में बौद्ध भिक्षु होते हैं, मांग मूंग कर अपने घर दे देते हैं। वो नाती को भी लेके चल रहा है, पोते को भी लेकर चल रहा है, बहू को भी लेके चल रहा है, बेटा को भी लेकर चल रहा है, चाचा को भी लेकर चल रहा है, फूफा को भी लेकर चल रहा है। आप ऐसे लोग भंते ना बने, और आप भंते भी बनेंगे तो आप अपने घर का तो विनाश कर ही रहे हो, तुम्हारा भी विनाश होगा। नरक क्या है? लोगों को धोखा देना नरक है, लोगों को ठगना नरक है, लोगों को जिंदगी भर। हाँ, हम जब जाने कि तुम अपनी सारी पेंशन को किसी बुद्ध विहार में दे दो, कहीं बुद्ध विहार बना दो, कहीं विद्यालय बना दो, तब तो हम जानेंगे। लेकिन एक भी व्यक्ति ऐसा नहीं है कि रिटायरमेंट के बाद उसने अपनी पूरी पेंशन को किसी बुद्ध विहार में दे दिया हो या गरीब बच्चों में बांट दिया हो। मैं महाराष्ट्र के लोगों से ही नहीं, सारे देश के लोगों से कहना चाहूंगा, जो लोग वृद्धावस्था के रिटायरमेंट के बाद बौद्ध भिक्षु बन रहे हैं, उन्हें मंचों पर मत बैठने दो, उनको खाना मत खिलाओ, उनको संगदान मत दो, उनको भोजन दान मत दो। हाँ, जो युवा भिक्षु आया है, भगवान बुद्ध ने भी कहा है, यो हवे धैरो भिक्षु युञ्जति बुद्ध शासने सोमं लोकं पभासेति अब्बा मुत्तो चंद्रमा। जब कोई तरुण भिक्षु बुद्ध शासन में रत होता है तो वो ऐसे चमकता है जैसे बादलों से मुक्त चंद्रमा। भगवान बुद्ध ने अशोक के गुरु उपगुप्त ने अशोक को दीक्षा देने से इनकार कर दिया। उन्होंने कहा, तुम वृद्ध हो गए हो, शरीर तुम्हारा जर्जर हो गया है, तुम्हारे शौकर खराब हो गए, तुम्हारे पिस्टन सिलेंडर घिस चुके हैं, तुम्हारी आंख की लाइटें खराब हो गई हैं, तुम्हारी किडनी बेकार हो गई है, तुम बौद्ध भिक्षु मत बनो, अपने बेटा बेटी को बनाओ। तब अशोक ने अपने लड़का महेंद्र को और लड़की संघमित्रा, दोनों बहन भाइयों को सांची के स्तूप को, सारपुत्र मौदगल्यायन की अस्थियों को साक्षी मानकर वहां पर दीक्षा ली। वो जिंदगी भर अनुराधापुरम श्रीलंका में प्रचार प्रचार करते मर गए। अरे तुमको शर्म आना चाहिए कि बुढ़ापे में बौद्ध भिक्षु बन रहे हो। अरे बुढ़ापे में तुम अनागारिक बनो, ध्यान करो, विपश्यना करो, अपने घर बैठो। तुम्हारा बौद्ध भिक्षु बनने का कोई मतलब नहीं है, ताकत तुम में नहीं। जिंदगी भर तुमने समाज को ढोया, अब समाज तुम्हें ढोएगा। जिंदगी भर की कमाई तुमने घर दे दी, अब समाज तुम्हारा इलाज कराएगा, समाज तुमको खाना देगा। ऐसा व्यवधान पैदा मत करो बुढ़े लोगों, ऐसा लोगों को दुख मत दो।
तुमने धन दिया अपने बच्चों को तो धन से सेवा कराओ, तुमने पूरी नौकरी अपनी बीवी को दी तो बीवी सेवा कराओ। ऐसे लोगों को समाज को सेवा नहीं करनी चाहिए। पहले पूछो घर आए तो, भंते क्या पहले नौकरी करते थे? कहता करता हूं। भंते तुम्हारे बच्चे हैं तो भंते चीवर उतारो, घर वापस चले जाओ, तुम्हारा भी कल्याण होगा इसमें, समाज का भी कल्याण होगा। क्यों समाज का समय बर्बाद कर रहे हो? अब तुम जाओगे उन्हीं थेरा महाथेराओं के बीच में जिन्होंने अपनी पूरी जिंदगी दे दी, अपनी जवानी दे दी, उनके बीच में बैठकर तुम संगदान लोगे। तुमको शर्म आनी चाहिए, लिहाज होना चाहिए, लज्जा आनी चाहिए। खेमधम्मो भंते ने अपनी जवानी दे दी, राहुल भंते ने अपनी जवानी दे दी, उपगुप्त भंते ने अपनी जवानी दे दी। एक भंते और हैं, उनका क्या नाम है?
बोधिपाल।
महाराष्ट्र में ऐसे ढेर सारे भंते हैं जिन्होंने अपना जीवन दे दिया, और ऐसे लोगों को पूज्य हैं, सम्मान देने के लिए योग्य हैं। जो भी अनमैरिड भंते जिसने बीस और पच्चीस साल तक अपना जीवन लादा है, पचास साल तक लादा है, उसके चरण धोकर भी चुनना मित्र लेना चाहिए, उसके चरणों को नमन करके उसे चीवर दान देना चाहिए। जो गृहस्थ लोग हैं, जो बनकर आ रहे हैं, उनको लात मार के घर से बाहर निकालना चाहिए, क्योंकि वो लोग सुविधा भोगी हो गए। यहाँ तुम्हारा अच्छा खाना खाने के लिए, अच्छा फल खाने के लिए, हेल्थ बनाने के लिए आ रहे हैं। उनका धर्म वर्म से कोई लेना देना नहीं है। ऐसे लोग फ्री फंड का आलू पोहा खाने आ रहे हैं, चाय पीने आ रहे हैं, फल खाने आ रहे हैं, सेब खाने आ रहे हैं। अरे भाई, ये अपने घर खा, मेरा काहे को प्राण पी रहा है? ऐसे लोगों का, उपासकों को बहिष्कार करना चाहिए, तिरस्कार करना चाहिए। मैं बहुत भिक्षु हूं, पचास वर्ष मेरे भिक्षु जीवन को हो गए, सारे देश के लोग जानते हैं। मैं कभी घर नहीं गया, घर वालों से कोई संबंध नहीं। अपने परिवार की पूछा ये, मैं उत्तर प्रदेश का रहने वाला हूं, क्या मैं उनके परिवार की किसी शादी में गया? यहाँ शादी में भी जा रहा है, लड़की की शादी भी कर रहा है, लड़का की शादी भी कर रहा है, और भंते तो है ही है। फिर दस उपासकों को और बुला रहा है, उनसे भी कह रहा है तुम भी कोई पावती दे दो, कोई एक पैकेट दे दो। अरे भाई बेकार हो जाएगा। इसलिए मेरा निवेदन है कि गृहस्थ लोग भंते ना बने, और बने तो अपने पूरे पैसे को रिटायरमेंट को बुद्ध विहार में दे, तब बने। जय भीम, नमो बुद्धाय।
भंतीजी, एक प्रश्न होता, असं काही भंतीजी आहे ते जागा धरण्यासाठी भंतीजी बनतात,
औरंगा औरंगाबाद में
क्या बोल रहा है?
त्यांचं जो जगह सिर्फ जगह एनक्रोचमेंट करने के लिए जमीन विहार बनाते, वहां पर विहार नहीं
कुछ ऐसे भंते जी है कि वो इंक्रोचमेंट करते हैं जगह का और विहार बनाना चाहते हैं।
देखिए, भगवान बुद्ध के समय से आज तक किसी भी भिक्षु ने बुद्ध विहार बनाया हो तो बताओ।
रहता।
सारे बुद्ध विहार उपासकों ने बनाए, चाहे अनाथ पिंडक ने बनाया, चाहे प्रसेनजित ने बनाया, चाहे बिंबिसार ने बनाया, चाहे आम्रपाली ने बनाया, चाहे विशाखा ने बनाया, चाहे अड्डी काशी ने बनाया, उपासकों ने बनाकर दी है। आज बौद्ध भिक्षु क्या कर रहा है? जमीन इंक्रोचमेंट बुद्ध विहार के नाम से कर रहा है, धर्म के नाम से कर रहा है, चंदा उपासकों से कर रहा है। फिर उसका मालिक वो तो है ही, फिर अपने घर वालों को, परिवार वालों को बना देता है। ऐसे लोगों को चंदा मत दो, ऐसे लोगों को सहयोग मत दो। और भिक्षु का कोई भी, मैंने अपनी जिंदगी में उपासकों को प्रेरित तो किया, मार्गदर्शन तो किया, लेकिन मैंने अपने आप कोई बुद्ध विहार नहीं बनाया। स्कूल बनाओ आप, कॉलेज बनाओ, जो लोग भिक्षुनी हो, भिक्षु हो, वो इंक्रोचमेंट करते हैं गवर्नमेंट की जमीन पर या समाज की जमीन पर, फिर अपने परिवार को पूरे का पूरा बुला लेते हैं, फिर उनके मरते तक वो इंचार्ज होते हैं, फिर उसके मरने के बाद उसके नाती पोते होते हैं। इस तरह से धर्म का विनाश होगा। जो संस्था, मैं आपके परिवार का एक आदमी नहीं है, मेरा ट्रस्ट है, मेरे परिवार का चाचा, ताऊ, फूफा, नाना, मामा, चाचा, ताऊ, परिवार का कोई आदमी नहीं है। और जिस परिवार का जिस ट्रस्ट में आदमी होता है भिक्षु के, वो बहुत खतरनाक हो जाता है।
भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आदरणीय भंतेजी, श्रद्धावान बौद्ध उपासक उपासिका, पत्रकार मित्र, आज तक्षशिला बुद्ध विहार सातारा परिसर येथे आज विविध कार्यक्रम संपन्न झालेले आहेत. त्याच्यामध्ये पहिला कार्यक्रम होता भिक्षूची चारिका. तर आज आलोकनगरमध्ये आमच्या येथील भिक्खूंनी चारिका संपन्न केली आणि अतिशय श्रद्धायुक्त भावनेने उपासकांनी त्यांना दान धर्म, अन्नदान, फलदान, अर्थदान अशा पद्धतीने दिलेलं आहे. तसेच विहारामध्ये आज आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मिशन मिशन दवाखान्याच्या मार्फत, दामाच्या मार्फत प्रत्येक रविवारी यापुढं आजपासून सुरुवात केलेली आहे की प्रत्येक रविवारी रोग निदान रोग निदान मोफत रोग निदान शिबिर इथं आयोजित करणार आहोत.
शिबिर
आज झालेला आहे, त्याचा शुभारंभ झालेला आहे.
किती किती लोकां किती लोकांनी चे चेकअप वगैरे केलं?
चे चेक चेकअप वगैरे नक्की आकडा माझ्याकडे नाही, तरी पण मला वाटते तीस चाळीस लोक असतात.
हं.
अशा पद्धतीनं धामाचे अध्यक्ष आदरणीय प्रमोद डॉक्टर प्रमोद दुथडे यांनी या योजने याचा शुभारंभ
हं.
शिबिर शिबिराचं.
केलेला आहे. आणि त्याच्यानंतर करुणाकर नावाचे दिल्लीचे अतिशय क्रांतिकारी असे भंते योगायोगानं आम्हाला आज इथं लाभले. त्यांच्या धम्मदेशनेचा लाभ सातारा परिसरातील लोकांनी अतिशय अतिशय चांगल्या प्रकारे घेतलेला आहे. ते त्यांना धम्माचे विचार, अतिशय प्रखर असे विचार, क्रांतिकारी असे विचार आणि धम्म कसा आहे, धम्म कशाला म्हणतात आणि धम्मामध्ये कसे रिटायर होऊन भंते झालेले आहेत, वेगवेगळ्या खराब प्रवृत्तीचे लोक धम भिक्खू भिक धम भिक्षू म्हणून आलेले आहेत आणि त्याचा अतिशय यथोचित त्यांच्या अनुभवा अनुभवाच्या माध्यमातून भंडाफोड केलेला आहे. आणि आपला जनसामान्य उपासकाला एक जागृतपणे जागृत राहण्याचं आवाहनही केलेलं आहे. आणि भिक्खूला ओळखा, जो रिटायर होऊन येतो, जो सगळे उपभोग घेतो आणि शेवटी सेवा तुमच्याकडून करून घेतो, अशा बदमाश समाजामधील जे भिक्खू आहेत त्यांना आपली जागा दाखवून द्या, त्याला दान धर्म देऊ नका, त्याला भोजन देऊ नका, त्याला काहीच देऊ नका. खऱ्या अर्थानं इथं जवान जे म्हणजे तारुण्यामध्ये जो भिक्खू आहे तोच खऱ्या अर्थाने भिक्खू आहे, तो ऊर्जामय भिक्खू आहे. आणि तथागत भगवान बुद्धाला याच पद्धतीच्या भिक्खूची अपेक्षा होती. त्यांनी एक उदाहरण दिलं की राजा अशोक भगवान राजा अशोकाला भिक्खू व्हायचं होतं, तर त्यावेळेला त्यांनी सांगितलं की तुम्ही आता ऊर्जाहीन झालेले आहात, तुमचं आता संपलेलं आहे, तुमचे नट बोल्ट पिस्टन काय आहे ते सगळे शरीर हाडं खुळखुळे झालेले आहेत आणि आता तुम्ही बौद्ध भिक्खू बनून काय काय साध्य होईल, त्याच्यापेक्षा तुम्ही तुमच्या मुलांना, तुम्ही तुमच्या नातवांना बौद्ध भिक्खू बनवा. खऱ्या अर्थानं धम्म जर पुढे न्यायचा असेल तर अशा पद्धतीचे ऊर्जावान माणसं धम्मामध्ये भिक्खू म्हणून आलेले पाहिजे. अशा पद्धतीनं त्यांनी आपले विचार व्यक्त केले.
आज कार्यक्रमाला कोण कोण उपस्थित होते? उपस्थिती उपस्थित कोण कोण होतं म्हटलं कार्यक्रमाला?
आजच्या कार्यक्रमाला उपस्थिती, विशेष उपस्थिती इथं जर मला सांगायची असेल तर करुणा करुणाकर नावाचे भंते दिल्लीवरून आलेले होते, हे विशेष उपस्थिती आहे. तर तसेच आमच्या म्हणजे मोफत आरोग्य शिबिराचं उद्घाटन आदरणीय डॉक्टर प्रमोद दुथडे यांनी केले, तेही आमच्यासाठी प्रमुख आहेत. तसेच त्यांची टीम आहे, आदरणीय अंकुश सर आहेत. अशा पद्धतीनं आपण पत्रकार बंधू आहात, आपण इथं उपस्थित राहिलात, आम्हाला उत्साहित केलं आणि आम्हाला भंते करुणाकर यांचं यांचं यूट्यूबवर आपल्या मार्फत आम्हाला जनमानसाला भाषण, त्यांचे विचार ऐकायला मिळतील हे आमच्यासाठी विशेष आहे.
आपलं नाव?
माझं नाव भगवान राऊत, तक्षशिला बुद्धविहार सातारा परिसर येथील मी अध्यक्ष आहे.
Thank you thank you.
आहे. आज सर्व पत्रकार बंधू आलात आपण, आपलं सहर्ष स्वागत आहे तक्षशिला बुद्ध विहारामध्ये. तक्षशिला बुद्ध विहारामध्ये रविवार म्हणजे एक वेगळी आगळी पर्वणी असते लोकांसाठी, कारण रविवारचा दिनच असा पवित्र मांगल्यमय वातावरणात असतो, कारण सुरुवात ही चारिकेने होते. आता चारिका म्हणजे काय, तर भिक्षाटन, ज्याला पिंडपात भगवंतांनी नाव दिलेलं आहे. तर हे पिंडपात आपण बघतो की दोन हजार पासून आपल्या विहारामध्ये, आपल्या परिसरामध्ये कायमस्वरूपी नियमित आहे. आणि या पिंडपातच्या बातम्या लोकमध्ये तुम लोकमतमध्ये वाचल्या असतील, सकाळमध्ये वाचल्या असतील, मठामध्ये वाचल्या असतील, तर सातत्याने याची प्रसिद्धी पत्रकार बांधव करतात, कारण ते सुज्ञ आहेत. त्यांना माहिती की दोन हजार सहाशे वर्षापूर्वीचा भगवंताचा धम्म आणि ती चारिका टिकून आतापर्यंत ठेवलेली ते आपलं एकमेव विहार तक्षशिला बुद्ध विहार आहे, सातारा परिसर. आणि सातारा परिसरामध्ये आता सगळे घराघरात धम्म पोहोचलेला आहे. बाया सकाळीच चार वाजता उठतात, पहाटे पहाटे उठून भंतेजीसाठी भोजनाची तयारी करतात. भोजनामध्ये मध्ये आमचे नॉर्थ ईस्टचे भिक्खू असल्यामुळं भात आणि भाजी अशी कमी तिखट खातात, तर ते हे करूनही बाकी महाराष्ट्रीयन पदार्थ त्यांनी मनापासून बनवतात, हृदयापासून बनवतात. आणि मग सकाळी उठल्यानंतर सडा सारवण रांगोळी वगैरे काढत फुलांची प्रचंड सजावट करत ते भिक्षूंची वाट पाहतात. आमचे युवा मंडळीपैकी सात आठ युवक येतात चारिकेला सोबत करण्यासाठी, त्यामध्ये मी असतो, आमचे उत्तम रगडे सहसचिव आहेत विहार कमिटीचे, ते माझ्यासोबत असतात. त्यानंतर एक आढावे म्हणून आहे, राहुल आढावे, रमेश मगरे, असे हे योगदान देतात. आणि या पद्धतीने चारिकाचा अखंड एक दोन ते तीन तास, दोन हजार ते दोन हजार पंचवीस, आता सव्वीस लागेल, सव्वीस वर्ष तब्बल ही परंपरा आम्ही जपलेली आहे. त्यानंतर रविवारचं संस्कार केंद्र विहारामध्ये असतात. संडे बुद्धिस्ट स्कूल देखील होतं मुलांसाठी, थोडंसं गॅप दिला आता. यानंतर महिलांसाठी आणि पुरुषांसाठी संस्कार केंद्र असतात. वंदना गाथा सगळ्या रविवारी असतात. आणि इतर विहाराच्या तुलनेमध्ये आमच्या विहारामध्ये मल्टीपर्पज बहुउद्देशीय अशा ॲक्टिव्हिटीज असतात. विविध महापुरुषाच्या जयंत्या आल्या, पुण्यतिथी आल्या, संविधान दिन आला, आता सव्वीस नोव्हेंबरचा आम्ही संविधान जागर आणि गौरव दिन साजरा करतो विहारामध्ये. तर या पद्धतीचे मार्च एप्रिलला बाबासाहेबांची आंबेडकर जयंती असते आणि एप्रिलला मनुस्मृती दहन असतं, यावेळेस पहिल्यांदाच ठेवलेलं आहे. अशा पद्धतीने विविध कार्यक्रम असतात. युवकांना निर्व्यसनी करण्यासाठी आम्ही बरेचसे प्रयत्नशील आहोत. आता सरांनी, राऊत सरांनी, सन्माननीय अध्यक्षांनी सांगितलं की इथे आम्ही मोफत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मिशन दवाखान्याची मोफत ओपीडी सुरू करतो. यामध्ये मी प्रामुख्याने त्यांना सांगितलं की आमचे युवक प्रचंड व्यसन व्यसनाधीन आहेत, तर व्यसनमुक्त, व्यसन निर्मुक्त सगळा समाज करणं आणि युवा मंडळाला हे आमचं मुख्य उद्देश आहे. त्यासोबत महिलांचं सबलीकरण, महिलांसाठी आता एक शिबिर घेतो, तीन चार शिबिरं झाले आमचे युवक शिबिरं, आणि आता महिलांसाठी एक शिबिर घेऊन महिलांचा उद्योजकता सत्कार करण्याचा आमचा मानस आहे. त्यासोबत आज करुणाकर महास्थवीर करुणाकर भंतेजी आले आणि आपल्याला ही मेजवानी ठरली सातारा परिसरासाठी, कारण त्यांनी सखोल असं माहिती दिली धम्माविषयी, भिक्षू कसा हवा असावा, विनय काय असावा त्याचा, त्यानंतर महाबोधी विहाराचं मुक्ती आंदोलनाची दिशा काय असावी, त्यांची भूमिका काय त्या संदर्भात. त्याचसोबत त्यांनी सांगितलं की बाबा हे समाज आपल्याला साऊंड सदृढ असा समाज बनवायचा आहे, तर आपण काय केलं पाहिजे, आणि हे आपल्याला वारसा बाबासाहेबांनी दिला. बाबासाहेबांचं कोणतंही कोणतीही मोमेंट ते बाबासाहेबांच्या अँगलनी बघतात आणि म्हणून त्यांना विशेष असं नॅशनल लेवलचे भिक्षू आहेत. आपण बघतो की सगळ्या प्रचंड यूट्यूबवर त्यांचा प्रचंड चाहता वर्ग आहे आणि कोणतीच भीड मुरवत न पाहता कोणाची ते या शासन प्रशासनाला टोलाई लगावतात. त्यासोबत आर एस एस असेल, कोणत्याही संघटना असेल, जे चुकलं ते चूक आणि जे बरोबर त्याला सरळ बरोबर म्हणणारे आहेत. म्हणजे भगवंतांनी जे सांगितलंय की सारांच सारत्व नेत्वा असारांच असारत्व ते सारंग अधिगच्छन्ती सम्मा संकल्प गोचरा. साराला सार, सत्याला सत्यच म्हणायला पाहिजे आणि असत्याला असत्यच. आपण बघितलं, सर्वांनी इंटरव्ह्यू घेतला त्यांचा, किती प्रचंड ताकदीनिशी सत्याचा आधार घेऊन ते बोलतात. अत्यंत हा दिवस खूप आमच्यासाठी मेजवानी आगळा वेगळा राहिला. आपणही आला, सगळ्यांचे आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद. साधू साधू. मी अशोक तिनगोटे, तक्षशिला बहुउद्देशीय ट्रस्टचा सचिव आहे. मी राऊत सर अध्यक्ष आहेत, सहसचिव आमचे उत्तम रगडे आहेत, डॉक्टर राजेंद्र अंकुश देखील आज ओपीडीचा इथं पहिला दिवस होता, ते सुद्धा डॉक्टर अंकुश सुद्धा उपाध्यक्ष आमचे आलेले होते आणि डॉक्टर दुथडे सरांची इथं विशेष मुलाखत झाली. दुथडे सरांविषयी समाजाच्या भावना, त्यांच्याकडून खूप अपेक्षा आहेत की यांनी समाजासाठी करावं आणि त्या दिशेने आमचं काम चालू आहे.
चल
आमच्या इथे सुद्धा गोरगरिबांना, गरजू रुग्णांना ओपीडी आम्ही सुरू केलेली.
चल चल.
धन्यवाद.
Thank you, thank you, thank you.